प्रत्येक गृहिणीला माहिती हव्यात या स्वयंपाकघरातील 20 महत्त्वपूर्ण टिप्स. नंबर 1, गाईचे दूध फाटल्यानंतर त्यामधून निघालेले पाणी टाकून देऊ नका. त्या पाण्याचा वापर पराठे तसेच चपाती यांचं कणिक मळताना करा. नंबर 2, स्वयंपाकघरात लागणारे मसाले एकदम भरपूर तयार करू नयेत. 3 किंवा 6 महिन्यांचे करावे, त्यामुळे मसाल्यांचा स्वाद कमी होत नाही आणि पदार्थसुद्धा अधिक स्वादिष्ट होतो. नंबर 3, अद्रक लसूण पेस्ट तयार केल्यावर त्यात 1 चमचा तेल टाकून मिक्स करावे आणि फ्रीजमध्ये ठेवावे. यामुळे पेस्ट खूप दिवस टिकते, त्यामुळे तुमचा रोज रोजचा मसाला बनवण्याचा तुमचा वेळसुद्धा वाया जाणार नाही. नंबर 4, हिरवी मिरची जास्त दिवस टिकावी यासाठी त्याची देठं काढून एका डब्यात भरून त्यानंतर ती फ्रीजमध्ये ठेवावी, त्यामुळे मिरची जास्त दिवस टिकते. 5, खसखस ही फ्रीजमध्येच ठेवावी. भगरसुद्धा फ्रीजमध्ये ठेवावी. बेकिंग सोडा वापरून झाला की लगेच तो फ्रीजमध्ये ठेवावा, त्यामुळे पदार्थ छान फुलून येतो. नंबर 6, पुरी लाटण्यानंतर तळण्यापूर्वी 10 मिनिटे फ्रीजमध्ये ठेवावी, ज्यामुळे तळताना ती जास्त तेल शोषून घेणार नाही. नंबर 7, नेहमी फ्रीजमध्ये पदार्थांचा वास येऊ नये यासाठी फ्रीजमध्ये कोळशाचा एक तुकडा ठेवावा. 8, फ्रीजला कोणत्याही पदार्थाचा वास येत असेल तर लिंबाचे लहान तुकडे कापून फ्रीजमध्ये ठेवावेत, त्यामुळे फ्रीजमधील वास निघून जाईल. नंबर 9, नवीन पदार्थ बनवताना सुरुवातीला अगदी थोड्या प्रमाणात बनवावा. चुकून बिघडलाच तर जास्त वाया जात नाही आणि आवडला तर आणखी बनवता येतो. नंबर 10, कापलेल्या सफरचंदाच्या तुकड्यावर जर लिंबाचा रस लावला तर ते काळं पडत नाही. लिंबाचा रस जास्त निघण्यासाठी त्याला थोडा वेळ गरम पाण्यात ठेवावे. 11, पोहे करत असताना त्याचा लगदा होतो, ते होऊ नये यासाठी पोहे करताना कांद्याचा वापर जास्त करावा. जर आपण 2 वाट्या पोहे घेतले तर 1.5 वाटी कांदा वापरावा, म्हणजे पोहे चिकट होणार नाही. नंबर 12, महिन्यातून एकदा मिक्सरच्या भांड्यात खडे मीठ बारीक करून घ्या, त्यामुळे भांड्याच्या पात्यांना धार येते. नंबर 13, भाजीची ग्रेव्ही घट्ट होण्यासाठी कांदा भाजतेवेळी त्यात 1 चमचा बेसन पीठ टाका, त्यामुळे ग्रेव्हीला छान स्वाद येईल आणि भाजीसुद्धा घट्ट होईल. 14, कोणताही गोड पदार्थ तयार करताना त्यात चिमूटभर मीठ टाका, त्यामुळे चव आणखी छान होईल. 15, पावसाळ्यात अनेकदा मिठाला पाणी सुटते, यावेळी मिठाच्या बरणीत थोडेसे तांदूळ टाका, त्यामुळे मीठ मोकळे राहते. लसूण सोलणे हे सर्वात अवघड काम वाटते, तर लसूण लवकर सोलण्यासाठी ते 1 मिनिटं ओव्हनमध्ये गरम करा, त्यानंतर एका घट्ट झाकणाच्या डब्यात घालून हलवा, यामुळे लसणाच्या पाकळ्या निघून जातील. नंबर 16, तूर डाळ उन्हात वाळू नये. धुता येणाऱ्या डाळी यांना बोरिक पावडर लावून ठेवावी, त्यामुळे त्यांना कीड लागणार नाही. 17, वाटाणा, मटकी, हरभरा यांना बोरिक पावडर लावून ठेवावी. आपणास केमिस्ट दुकानात बोरिक पावडर सहज उपलब्ध होते. 18, साठवून ठेवताना त्या पोत्यात सुकलेल्या कडुनिंबाचा पाला ठेवावा, त्यामुळे त्या ठिकाणी कीड लागत नाही.
कडधान्य
19. कडधान्य नीट निवडून घ्यावे. अगोदरच खराब असलेली कडधान्य भिजल्यानंतर ते कुजण्याची शक्यता असते आणि यामुळे कडधान्याला चिकटपणा आणि वास येऊ शकतो. 20. कडधान्य पदार्थांमध्ये वर्तमानपत्राचे तुकडे घालून ठेवावे. यामुळे वर्तमानपत्रावर आलेल्या शाईमुळे कीटक कडधान्याच्या भोवती येणार नाही. तर मंडळी, या होत्या महत्त्वपूर्ण अशा 20 किचन टिप्स. नक्कीच तुम्ही फॉलो करा. धन्यवाद.